घटना आहे शिखा आणि तिच्या साडेतीन वर्षाच्या मुलाची. शिखा सागर पाठक, वयवर्ष फक्त तीस, सुशिक्षित, शिस्तप्रिय आणि मुलाच्या भविष्यासाठी नेहमीच जागरूक असलेली आई. नवरा नोकरीसाठी दूर असल्यामुळे घरची सगळी जबाबदारी तिच्यावर होती. आईवडील आणि त्यांचा एकुलता एक साडेतीन वर्षाचा चिमुकला मुलगा. घर सांभाळणं, मुलाची काळजी घेणं, त्याच्या शिक्षणात लक्ष देणं या सगळ्याचा ताण ती एकटीच पेलत होती. नाशिकमधील पाथर्डी फाट्याच्या एका निवांत भागात असलेली एक मध्यमवर्गीय इमारत साई सिद्धी अपार्टमेंट, याच अपार्टमेंटमध्ये ती आपल्या कुटुंबासोबत राहत होती. ती बाहेरून बळकट दिसत होती, पण आतून हळूहळू कोसळत होती. तिने जगाला कधीच दाखवली नाही, पण तिच्या मनात अस्वस्थतेचा, अपयशाचा, निराशेचा एक वनवास धगधगत होता, जो शेवटी इतका मोठा झाला की त्यानं आई आणि मुलांचं संपूर्ण अस्तित्वात जाळून टाकलं. तीन वर्षाचा आणि सहा महिन्याचा तो गोंडस मुलगा, तो खूप बोलका होता. त्याला रंगीत पुस्तक, चित्र बघायला खूप आवडत होती. मोबाईलवर कविता, बालगीते पाहताना तो वेडासारखा हसत असे. त्याच्या या निरागस हास्यात जगाची सारी निरागसता भरलेली होती. शेजाऱ्यांना तो टायगर वाटायचा. चुणचुणीत, हुशार, उत्साही. शिखाला आपल्या मुलावर अतोनात प्रेम होतं. तिचा जग म्हणजे तोच होता. त्याच्या प्रत्येक हसण्यामागे तीच असायची. त्याच अन्न, त्याचे कपडे, त्याच्या अभ्यासाची तयारी या सगळ्या ती इतकी गुंतली की स्वतःसाठी काही उरलंच नव्हतं. पण हळूहळू त्याच्या अभ्यासाच्या नावाखाली ती त्याच्यावर ताण टाकू लागली होती. तो तीन वर्षाचा असतानाच आईच प्रेम म्हणजे त्याग, काळजी, संरक्षण. आई आपल्या लेकरासाठी जे करते ते कोणीच करू शकत नाही. दिवसभराचा थकवा असो किंवा मानसिक अशांतता, आई आईच्या मिठीत मुलाला मिळणार प्रेम मात्र अढळ असतं. शिखालाही आपल्या मुलासाठी स्वप्न होती. ती आपल्याला हुशला हुशार बनवून ठरवून बसली होती. अगदी लहान वयातच ती त्याला ऑनलाईन वर्ग, बाल शिक्षण यामध्ये गुंतवू लागली. सोबत असलेले मुलं फास्ट ग्रो होत होते, पण या शिक्षणाच्या अपेक्षा हळूहळू तिच्या मानसिकतेवर परिणाम करू लागल्या. ती मुलाच्या प्रत्येक कृतीकडे एका स्पर्धक नजरेने पाहू लागली. तो मोबाईलवर कविता न बघता जर दुसऱ्या गोष्टीमध्ये लक्ष घालू लागला तर तिला ते तीच अपयश वाटू लागलं. मुलगा थोडासाही दंगामस्ती करेल तर ती गोंधळून जात असे. माझा मूल अभ्यासात का लक्ष देत नाही हा प्रश्न तीच संपूर्ण मानसिक आरोग्य पोखरत गेला. त्या वयातील मुलं किती मस्तीखोर असतात हे सर्व जगाला माहीत आहे, पण ती वेगळ्याच आयुष्यात जगू लागली. तिला वाटायला लागलं आपला मुलगा काही निवडक मुलांपैकी एक असावा. साहजिकच आहे, एक आई आपल्या मुलाला सर्वोत्तम बनवण्यात लागते, पण अगदी छोट्या वयात त्याच्याकडून जास्तीची अपेक्षा लावून होती. त्या दिवशी सोमवार होता. नेहमी सारखा संध्याकाळी पाचच्या सुमारास घरात काहीतरी विचित्र शांतता होती. काही वेळानंतर कुणालाही या घरातून आवाज आला नाही. रात्र झाले. नातेवाईक आणि शेजाऱ्यांना संशय येऊ लागला. दरवाजा बंद होता, आतून कुठलाच प्रतिसाद येत नव्हता.
छोटा मुलगा इतका वेळ शांत राहणं शक्य नाही, त्याचा आवाज नाहीसा होणं म्हणजे काहीतरी घडल्याचा इशारा होता. त्यामुळे त्यांना शंका आली. शेवटी दरवाजा तोडण्यात आला आणि समोर दिसलं ते थरकाप उडवणार दृश्य. शिखा फासावर लटकलेली आणि तिचा साडेतीन वर्षाचा मुलगा मृत उशीखाली गुदमरलेला. मुलाच्या नाकातून रक्त वाहत होत. खोली बंद होती. त्यांचे अंग ओले चिंब झाले होते. एकाच खोलीत एकत्र दोन मृतदेह. त्या खोलीत मृत्यूच्या आधी घडलेली एक प्रत्येक क्षणाची घटना दडलेली होती. तिच्या हातात एक चिठ्ठी होती. एसीपी सोहेल शेख यांनी दिलेल्या माहितीनुसार शिखान संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास तिच्या मुलाला उशाने गुदमरून मारलं. यापूर्वी कुठलाही वाद नव्हता, ना कौटुंबिक कलह ना कोणता बाहेरचं कारण. फक्त मुलगा ऑनलाईन वर्गात लक्ष देत नव्हता. हा तिच्या मनात लागलेला साल होता. तिला वाटत होतं की तीन अपयशी ठरलं. तिच्या अपयशाच मूळ तिच्या दृष्टीने तिचंच लेकरू होतं. हळूहळू त्या विचारांनी तिचं भान हरपलं. एका क्षणी तिच्या मनात आलं की हा मुलगा जर माझं अपयश आहे तर हे अपयश नाहीच केलं पाहिजे. जास्ती विचार करून ती मानसिक स्थितीची बळी ठरली. ही भावना एखाद्या सामान्य मनात यावी याचा विश्वासही बसणार नाही, पण जेव्हा मानसिक आरोग्याची काळजी घेतली जात नाही, जेव्हा एक आईवर संपूर्ण यश अपयशाचं ओझं टाकलं जातं, तेव्हा अशी विकराळ रूप घेतात. ती एक क्षणाची चूक होती त्या, पण त्या क्षणाने एक निराश जीव हिरावून घेतला. मुलाचा जीव गेल्यानंतर तिला जे झालं ते म्हणजे प्रचंड पश्चाताप. शिखा पूर्णपणे खचून गेली. तिच्या सुशिक्षित मेंदूने एकदम त्या पापाच भान दिलं आणि तिने आपल्या चुकीची शिक्षा स्वतःलाच दिली. आपल्या पोटाचा गोळा, आपलं गोड पोरगा आपण मारलं आणि तो समोर मृत अवस्थेत पडलेला बघून तिला काय करू समजत नव्हतं. तिला चूक लक्षात आली आणि अचानक तिला जाणीव झाली की काय केलं, छोट्या गोष्टीचा मी हे काय केलं, आणि सर्व विचारांच्या गोंधळात तिने आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला. आत्महत्या करण्या अगोदर तिने एक नोट लिहिली. सुसाईड नोटमध्ये ती म्हणते, या दोन्ही मृत्यूंसाठी कोणालाही जबाबदार धरू नका. तिने आपली गुन्ह्याची कबुली दिली, पण परिस्थिती, दारे खिडक्या बंद असण, मुलाच्या नाकातून आलेलं रक्त आणि दोघांचा मृतदेह आत आढळणे यावरून पोलिसांनी निष्कर्ष काढला की शिखान मुलाचा खून केला आणि नंतर आत्महत्या केली. तिच्या पालकांनीही नातवाच्या हत्येची कबुली दिली. शिखा दोषी आहे यात शंका नाही, पण ती एकटी दोषी आहे का? तिच्यावर समाजाच्या अपेक्षांच, आईपणाच्या जबाबदाऱ्यांच, शिक्षणाच्या यशस्वीतेच इतकं मोठं ओझ का आलं? तीन वर्षाच्या मुलावर अभ्यासात लक्ष नाही त्यामुळे रागावणं ही सुद्धा आपल्याला विचार करायला लावणारी बाब आहे. असं इतके कठोर विचार कसे येऊ शकतात?
आपण सगळेच दोषी आहोत. जेव्हा मुलाला बघताच विचारतो, शाळेत किती मार्क मिळाले, वर्गात पहिला आला का, अभ्यासात लक्ष आहे का? त्या प्रश्नांच्या ओझ्याखाली अनेक पालकांचा विश्वास ढासळतो आणि शिखासारख्या आईला वाटायला लागत की मुलगा जर शिकत नाही तर तीच अस्तित्व काय? या घटनेने सर्वांनाच एक मोठा धक्का दिलाय, पण यामागच मूळ कारण आहे मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष. आई होणं, आईपण निभावणं आणि एका छोट्याशा जीवाला घडवणं हे अवघड आहे. त्या प्रवासात प्रत्येक आईला आधाराची गरज असते, संवादाची गरज असते, समाजाच्या आणि नातेवाईकांच्या पाठिंब्यांची गरज असते. शिखा एकटी पडली. तिच्या मनात जळत असलेला मानसिक तणाव कोणी ओळखू शकला नाही आणि जेव्हा तिने तो बाहेर फोडला तेव्हा फार उशीर झाला होता. एक आईला आपल्या मुलासाठी जीवही द्यायला कमी वाटलं असतं, तिनेच त्या चिमुकल्याचा जीव घेतला. ही घटना केवळ एका मनाला हादरावून टाकणारी नाही तर संपूर्ण समाजाला आरसा दाखवणारी आहे. आज आपल्याला विचार करायचा आहे, आई तूच का? या प्रश्नापर्यंत शिखा का पोहोचली? तिच्या अपयशांची दिशा योग्य होती का? आपण पालकांवर, विशेषतः मातांवर किती ताण टाकतो आणि त्या तणावाखाली किती अशा मूक बायका कोसळत जातात. मुलांचं लहान वय हे त्यांची मस्ती करण्याची वेळ असते, परीक्षेची नाही, आणि आई पण हे प्रेम असतं परीक्षाने. या घटनेतून आपण काय शिकावं? आई होणं म्हणजे नुसतं प्रेम देणं नाही तर एक मोठी जबाबदारी. ती जबाबदारी सांभाळताना अनेक वेळा मानसिक थकवा येतो. अशावेळी कुटुंब आणि समाजाने पाठिंबा देणं खूप गरजेचं आहे. तीन साडेतीन वर्षाच मूल हे मस्ती करण्याची, खेळण्याच वय असतं. त्या अभ्यासात लक्ष देत असेल तर त्यात त्याचा दोष नाहीये, त्याच्यावर.